पिंप्राळा येथील युटोपिया इंग्लिश मीडियम स्कूल येथे आज विज्ञान प्रदर्शन व बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी अतिशय छान सादरीकरण केले. तसेच बाल आनंद मेळाव्यातदेखील विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून त्या पदार्थांची विक्री केली. याप्रसंगी विद्यार्थ्यांच्या पालकांसह शिक्षक व पर्यवेक्षक यांनी देखील विद्यार्थ्यांनी बनवून आणलेल्या पदार्थांचा आस्वाद घेतला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान वाढावे असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शाळा प्रशासनातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे चेअरमन उमाकांत बुंदिले, प्राचार्या अपर्णा बुंदेले, शिक्षक कल्याणी बुंदेले, सुनीता सोनवणे, धनश्री चौधरी, ज्योती दांडगे, माधुरी सपकाळे, अपेक्षा सरदार, तनुजा महाले यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी Umakant Bundele, chairman, Utopia English Medium School. दरवर्षी आम्ही हा असा कार्यक्रम जो आहे 7-8 दिवसांचा, मुलांना सर्वांगीण त्यांचा विकास व्हावा यासाठी आम्ही आयोजित करत असतो, ज्यामध्ये आर्ट अँड क्राफ्ट्स आहे, त्याच्यानंतर फनफेअर आहे, फॅन्सी ड्रेस आहे, त्याशिवाय ॲन्युअल गॅदरिंग पण आम्ही आयोजित करतो की ज्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्यामध्ये जे कलागुण असतात त्या कलागुणांना वाव देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि इथे तुम्ही बघाल की छोटे छोटे मुलं जी आहेत ती आपला प्रोजेक्ट खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करतायत. आणि त्याशिवाय म्हणजे आर्ट अँड क्राफ्ट्समध्ये सुद्धा त्यांनी खूप चांगले चांगले कलाकृती बनवलेल्या आहेत. आणि त्याबरोबरच आम्ही त्यांना व्यवसायाचं थोडंसं मार्गदर्शन द्यावं म्हणून मग आम्ही त्यांना इथं फनफेअरचं आयोजित केलं आहे की ज्यामुळे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी यांनी वस्तू कशा विकल्या जातात, वस्तू कशा आपण विकतो आणि प्रॉफिट कसा कमवतो, हे पण त्या थोडंसं शिक्षण आम्ही त्याद्वारे देण्याचा प्रयत्न करतो की ज्यामुळे विद्यार्थ्यांचा आपण जे म्हणतो नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020, त्यानुसार विद्यार्थ्यांचा 360 डिग्री किंवा सर्वांगीण विकास व्हावा हा त्याच्यामागेचा उद्देश आहे.
Respected Chairman sir, respected Principal ma'am, teachers and my dear little friends and their parents. Today I am so happy because ma'am give me very wonderful opportunity to becoming judge here. माझा अनुभव आहे युटोपिया स्कूलचा, तो कोरोनाच्या आधी माझी मुलगी होती. ही स्कूल जी आहे आपल्या पिंपराळ्यातली नामांकित स्कूल असून कुठल्याही प्रकारची पब्लिसिटी न करता मॅमने त्यांच्या हार्डवर्कने उभी केलेलं हे एक गुरुकुलच म्हणता येईल. ही एक शाळाच नव्हे तर एक मुलांना नवीन दृष्टिकोन देणारं, त्यांचा पाया भक्कम करणारं एक उत्कृष्ट शाळेचं उदाहरण आहे. धन्यवाद.